भगिनी, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी आणि ज्यांच्या जीवावर हा तुमचा उमेश पाटील मोहोळ तालुक्याचं, सोलापूर जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं राजकारण करतो, ते माझ्या नरखेड गावाचे राजे सर्व पाटील. आज आपली प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तुमच्या उमेश दादाची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तुमच्यासाठी त्या अजित दादाला सोडलं, वीस वर्षाचा पक्ष सोडला, दादा बरोबरची निष्ठा सोडली, कैलासवासी शहाजीराव पाटलाची शपथ आहे या नरखेडकरांना. हे गाव हे गाव शहाजीराव पाटलांचं गाव आहे. उभ्या महाराष्ट्राला सांगा, उभ्या महाराष्ट्राला कळू द्या, हे गाव शहाजीराव पाटलाचं गाव आहे. हे झुकणारं गाव नाही आहे, हे वाकणारं गाव नाही आहे, हे वाघाचं गाव आहे, वाघाचं गाव. त्यामुळं त्यामुळं संपूर्ण नरखेड परिसर या मोहोळ तालुक्याचं नेतृत्व ज्या कैलासवासी शहाजीराव पाटलांनी केलं, त्या कैलासवासी शहाजीराव पाटलांच्या या गावामध्ये सिद्धेश्वराच्या साक्षीनं आज ही सभा नरखेडच्या प्रचाराची सभा नव्हे, राजू खरे यांच्या प्रचाराची सभा नव्हे, तर ही विजयाची सभा आहे. आजच आजच राजाभाऊ खरे यांचा विजय जाहीर झालेला आहे. अनगरकर पाटील इथं आले होते. मोजून खरं सांगा, खरं सांगा, शिवाजी चौकात, शिवाजी चौकात नाही, चावडीवर, आमच्या चावडीवर आता जरी गेला अशीच त्या ठिकाणी पाच पन्नास माणसं बसलेली असतात. आणि हे आल्यानंतर ते पन्नास मधली चाळीस उठून गेली, म्हातारी ज्यांना उठायला त्रास होता तेवढीच थांबली. आणि जी सोबत आली होती ती एकामेकाकडे बघत बसली. अरे अजितदादांना आणल्यानंतर पूर्ण मोहोळ मतदारसंघाची सभा त्यांनी लावली, जनसंवाद यात्रा, त्याला सुद्धा आपल्या या नरखेड एवढी गर्दी नव्हती, त्याला सुद्धा गर्दी नव्हती. त्यामुळं आपल्या पूर्ण नरखेड परिसरातून आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये विजयराज दादा डोंगरे यांना मागे टाकून शेटफळपेक्षा जास्त लीड आपल्याला द्यायचा.
ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे, ऐतिहासिक अशी निवडणूक आहे. तुम्ही सगळ्यांनी मला साडेसात हजाराच्या मताधिक्याने या भागातून निवडून दिले. नरखेडकरांनी नव्वद टक्के मतदान मला केलं. कधी त्यापूर्वी अनगरकर पाटलांना साडेतीनशेच्या वर मतदान इथून पडलं नव्हतं, कधीच नाही. पाच हजार मताचं गाव आहे, तीनशे साडेतीनशे चारशे ह्याच्यावर अनगरकरांनी कुठलाही उमेदवार दिला त्याच्यावर इथून मतदानच पडलं नाही. मला मी उमेदवार झाल्यानंतर मात्र नव्वद टक्के मतदान या नरखेडकरांनी केलं. मला संपूर्ण परिसरातून या नरखेड गणातून पाच हजाराचा लीड आणि तिकडं शिरापूर गणातून तिकडच्या भागातून अडीच हजाराचा लीड मिळाला. आपल्याला या वेळेला ते रेकॉर्ड तोडायचा आहे. साडेसात हजाराचा लीडच्या ऐवजी राजू खरे यांना पंधरा हजाराचा लीड आपला या नरखेड गटात मिळाला पाहिजे. पंधरा हजाराचा लीड कशासाठी करायचं? काय वाटतं तुम्हाला? आज दिवसभर मी सगळीकडे जाऊन चर्चा करतोय, प्रचंड उत्साह लोकांमध्ये. तो उत्साह कशामुळे? तो उत्साह नव्हे तर त्या अनगरकर पाटलाच्या विरोधात तयार झालेला राग आहे, राग. पन्नास वर्षापासून तीन पिढ्या वाट बघताय त्या अनगरकरांची सत्ता खेचण्याचा. आता हे व्यासपीठ बघितल्यानंतर हे सगळे रथी महारथी एका व्यासपीठावर आलेले आहेत. मी त्याचं श्रेय दीपक मेंबरला देईन. सर्वांनी टाळ्या वाजवा जोरदार. सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम दीपक मेंबरनी केलं. आम्ही सगळ्यांनी त्यांना साथ द्यायचं ठरवलं आणि या मोहोळ तालुक्यातलं परिवर्तन घडवण्याच्या करता आपण आपापलं आपले आपले मतभेद बाजूला ठेवू आणि एकत्रित येऊ. विजयराज दादा डोंगरे असतील, दीपक मेंबर असतील, अनेक इथं महेश आहे, बरीच लोक आहेत. ह्या सगळ्यांनी हा निर्णय घेतला. कशामुळे घडलं हे लांब घेऊन त्याला, कशामुळे घडलं त्याला अनेक कारण आहेत. मी तर ठरवलंच होतं कसल्याही परिस्थितीत राजन पाटलाचा आमदार पाडायचा. आपल्या या नरखेड भागाकडं, या परिसराकडं शहाजीराव पाटलांचा हा भाग असल्यामुळं कायम या भागाकडं आकसबुद्धीनं बघितलं, कायम द्वेष भावनेतून बघितलं, तीस तीस वर्ष या भागाला वंचित ठेवलं. म्हणून या संपूर्ण नरखेड परिसराला अनगरकर पाटलाचा आधीपासूनच राग आहे.
याच्यावर कहर केला, अनगरला अप्पर तहसीलदार कार्यालय केलं, या मोहोळ तालुक्याचे दोन तुकडे केले, त्या अनगरला अप्पर तहसील कार्यालय केलं आणि नरखेड गाव, नरखेड परिसर हा अनगरला जोडून टाकला. हा विषय साधा नाही आहे, हा विषय एवढा सोपा पण नाहीये. त्याने अतिशय धूर्तपणे ही चाल केलेली आहे, अतिशय धूर्तपणे. झोपेत तुमच्या आमच्या डोक्यात धोंडा घातलेला आहे. बारा दिवसामध्ये कुणालाही कळू न देता, कुठली जाहिरात न देता, कुठली हरकत न मागवता अचानक अनगरचा अप्पर तहसील कार्यालय मंजूर झाल्याची घोषणा झाली, त्याचा जी आर निघाला आणि या मोहोळ तालुक्यावर एखादा अणुबॉम्ब पडावा अशा पद्धतीची लोकांची भावना झाली. याच्यामुळे इतकी बिकट परिस्थिती निर्माण होऊ शकते, पुढच्या सात पिढ्यांना आपल्या त्या ठिकाणी गुलामीत राहायला लागू शकतं. अनगरच्या फक्त दहा बारा हजार मताच्या जोरावर, दहा बारा हजार मताच्या जोरावर आज हा व्यक्ती पन्नास वर्ष झाले या मोहोळ तालुक्यावर राज्य करतोय. विचार करा, नरखेड जिल्हा परिषद गट, आष्टी जिल्हा परिषद गट, पेनूर जिल्हा परिषद गट आणि पोखरापूर जिल्हा परिषद गट, एक लाख साठ हजार मत आहेत, एक लाख साठ हजार मतदान. त्याच्या अनगर एका भागाच्या जीवावर तिथलं प्रशासन, तिथली यंत्रणा ताब्यात असल्यामुळं, तहसीलदार पोलीस स्टेशन ताब्यात असल्यामुळं त्याने आतापर्यंत एक गट्टा मताच्या जीवावर या मोहोळ तालुक्यावर राज्य केलं. उद्या हा सगळा भाग जो आहे एक लाख साठ हजाराचा सगळा परिसर, याच्यावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याचा डाव उद्याच्याला त्यात मला अजून वेळ कमी, आपल्याला दहाला सभा संपवावी लागणार आहे, उमेदवाराचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. परंतु एक सांगतो तुम्हाला, आपल्या पोरीबाळींना उद्याच्याला अनगरला जावं लागेल कुठलाही दाखला काढायला. आपल्या लेकी बाळींना आपल्याला अनगरला जावं लागेल कुठलाही शाळेचा दाखला काढण्यासाठी, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी, डोमिसाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी. आणि ही लोक कशा पद्धतीचे आहेत हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना चांगलं माहित आहे. त्यामुळं आपली शान राखली पाहिजे. मी या ठिकाणी आमदारांच्या साक्षीनं, व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांच्या साक्षीनं या ठिकाणी आम्ही तुम्हाला शब्द देतो की तीस दिवसाच्या आत अनगरचं अप्पर तहसील कार्यालय रद्द करणार म्हणजे रद्द करणार.
तुम्ही फक्त एक गट्टा, तुम्ही फक्त एक गट्टा, जसं ते अनगरची लोक एक गट्टा मतदान करून त्यांच्या ताकद देतात, तुम्ही नरखेडकरांनी एक गट्टा मतदान करून आमच्या पाठीशी राजाभाऊ खरे पाटील यांच्या पाठीशी उभं राहा. या ठिकाणी राजाभाऊ खरेंच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो, तीस दिवसात अनगरचा अप्पर तहसील कार्यालय रद्द करणार. आपल्या नरखेड भागाचा आणखी एक प्रश्न, सीना भोगावती जोड कालवा. आतापर्यंत तीस वर्ष अनगरकरांच्या ताब्यात सत्ता असताना सीना नदी पण आहे, भोगावती नदी पण आहे, तिच्यात पाणी पण आहे. आजपर्यंत सीना भोगावती जोड कालवा हा प्रश्न त्याला मार्गी लावता आला नाही. तुम्ही राजू खरेंना मतदान करा, तुतारीचं बटन दाबा. मी आपल्याला या ठिकाणी राजू खरेंच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो की पुढच्या पाच वर्षाच्या आत सीना भोगावती जोड कालवा प्रकल्प पूर्ण करणार म्हणजे करणारच. आपण काय काम केलेलं आहे हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. अनेक वेळेला मी तुमच्याशी संवाद साधलेला आहे, त्यामुळं तुम्ही सगळे युट्यूबची याची त्याची भाषणं सगळी बघत आहात. वेळ कमी आहे, पण मला तुमच्याकडून सगळ्यांकडून हात वर करून शब्द पाहिजे की शंभर टक्के मतदान राजू खरे, तुतारी म्हणजे तुतारी. सगळ्यांनी मोबाईलच्या मोबाईलची टॉर्च चालू करा, मोबाईलची लाईट चालू करा. सगळ्यांनी सगळ्यांनी मोबाईलची लाईट चालू करा. ज्याच्या ज्याच्या हातात मोबाईल असेल त्यांनी मोबाईलची लाईट चालू करा. राजू खरेंच्या समर्थनार्थ, तुतारीच्या समर्थनार्थ मोबाईलची लाईट चालू करा. प्रत्येकाने मोबाईलची लाईट चालू करा. राजू खरेंना समर्थन करा. राजू खरेंना पाठिंबा, राजू खरेंना समर्थन. सगळ्यांनी लाईट चालू करून राजू खरेंना समर्थन केलेलं आहे. धन्यवाद.
बोला रामकृष्ण हरी. आणि यानंतर.